बुलढाणा जिल्ह्यातल्या लोणार तालुक्यात एक लहानसं गोंडस गाव आहे, पहूर. डोंगराच्या कुशीत विसावलेलं, निसर्गाच्या सानिध्यात वाढलेलं हे गाव. सकाळी पक्ष्यांच्या कुजण्याने जाग येत आणि संध्याकाळी वाऱ्याच्या झुळुकीत देवळातल्या घंट्यांचा नाद गुंजतो. साऱ्या गावकऱ्यांचं जीवन साधं, सरळ आणि श्रमप्रधान. ह्या गावात राहत होती सरस्वतीबाई साळुंके. वय अंदाजे पंचावन्न. अंगावर कायमच धुतलेल्या पण छोट्याशा फाटलेल्या साड्या, कपाळावर गंधाची रेषा, चेहऱ्यावर थकवा आणि डोळ्यात दिवसभराच्या श्रमाचं प्रतिबिंब. गावात सगळे त्यांना माऊली म्हणून ओळखत. ती होती एक साधी पण परिश्रमी स्त्री. सकाळपासून रात्रीपर्यंत घरकाम, शेतीकाम, गाई-म्हशी निगा आणि कधी कधी गावातल्या एखाद्या आजारी वृद्धाच्या मदतीला जायची. स्वतःच्या दुःखाचं कधी भांडवल न करता इतरांच्या अडचणींमध्ये आपलं सुख शोधायची. तिचा नवरा हरिभाऊ साळुंके एका वेगळाच दूध व्यवसाय करणारा, पण आता म्हातारा झालाय, डोळ्यांचंही थोडं कमी दिसणं. दोन मुले एका शहरात गेले. महिन्याला एकदा फोन करतो, दुसऱ्या गावातच, पण रोजच्या दारूच्या व्यसनात बुडालेला तिच्या वाटेला आला होता. फक्त श्रम आणि शून्य अपेक्षा. पण सरस्वतीबाई मात्र कुठेही तक्रार करायची नाही. तिचं असं म्हणणं, जगावं लागतंय म्हणून जगतोय, नाहीतर हे शरीर केव्हाच थकलंय. पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रात्रीचे साडेअकरा वाजले होते. पहूर गाव झोपेत गढलेलं. कुठून तरी कुत्र्याचं हलकं भुंकणं आणि लांबवरून बैलजोडीच्या घंटा ऐकू येत होत्या. सरस्वतीबाई आपल्या जुन्या गादीवर झोपलेली होती. छप्पर झाडाचं आणि भिंती कुजक्या मातीच्या. खिडकी तुटलेली आणि रात्रीच्या गारवाऱ्याने अंगावरच्या पांघरुणाची बाजू उघड होती. घरच्या एका कोपऱ्यातल्या धान्याच्या पोत्यामध्ये काहीतरी हललं, काहीतरी. क्षणाने एक काळाकुट्ट भयाण सावली त्या खोलीत सरकली. पांघरुणातल्या उबदार जागेचा शोध घेत तो सरसरत तिच्या पायाजवळ पोहोचला. झोपेत आलेल्या बाईंना काही कळलं नाही, पण कोब्रा सावध होता आणि क्षणात दंश. आई गं! तिच्या तोंडातून निघालेलं एकच किंचाळण्याचा क्षण. नंतर थरथरणं, श्वास घ्यायला त्रास होऊ लागला. तिचं शरीर बधीर होत चाललं. काही मिनिटांत ती जमिनीवर पडली. शेजारी झोपलेला तिचा नवरा काहीच करू शकत नव्हता. फक्त हात हलवून, तडफडून ओरडत राहिला, कुणीतरी मदत करा, साप चावला रे, कोण आहे जागं? गावात कुठे कुठे दिवे लागले. झोपलेल्या लोकांनी कंदील घेऊन धाव घेतली. पण जेव्हा गावकऱ्यांनी तिचं निपचित पडलेलं शरीर पाहिलं, तिचा तोंडाचा तडफड आणि डोळ्यांचा कोरडा थरथराट, तेव्हा सगळ्यांचं काळीज थरथरून गेलं. सरस्वतीबाईच्या किंकाळ्या ऐकून गाव जागं झालं होतं. काही लोक धावत आले, काहींनी घरातली लाईट लावली, कोणी कंदील घेऊन सरपटत घरात शिरलं. बाई अर्धवट शुद्धीत होत्या, पण ओठ निळसर पडलेले, श्वास फाटक्या पिशवीसारखा जड आणि थांबत थांबत चाललेला. सर्पदंश झाला, लगेच दवाखान्यात घेऊन जा, कुणीतरी ओरडलं. हरिभाऊची गडबड सुरू झाली.
त्यांच्या थरथरत्या हातांनी त्यांनी बायकोला शालेत गुंडाळलं. एखाद्या वादळात फाटलेला पाचोळा जसा उडत जातो, तसं तिचं शरीर हलकं होत गेलं होतं. जीवाचा श्वास निघून चालला. गाडी कुठे आहे रे? कोण गाडीत घेऊन जाईल? रामूचा ट्रॅक्टर आहे ना, त्याला बोलवा. ट्रॅक्टर काय रे, तिथपर्यंत वेळ जाईल. मग शेजारच्या गावात जे रिक्षावाले आहेत त्यांना फोन लावला. एक मिनिट जात होते आणि सरस्वतीबाईंचे डोळे अर्धवट मिटलेले. डोळ्याखालचा रंग काळवट होत चाललेला होता. ओठ कोरडे आणि पाय थंड. सर्पदंश झाल्यावर पहिल्या तीस मिनिटांत जर अँटीव्हेनम न मिळालं तर माणसाचा जीव जाण्याचा पंच्याण्णव टक्के धोका असतो. तेव्हा लोकांना हे माहीत नव्हतं आणि उपचार मिळवणं म्हणजे स्वतःशी शर्यत जिंकणं. रात्री बारा वाजून गेले होते. शेजारच्या रामकावाड गावात एक जुना टेम्पो चालवणारा मनोहर गाडी घेऊन आला. बाईंना चादरीत गुंडाळून उचलण्यात आलं. हरिभाऊ आणि त्यांचा एक मुलगा, गावचे दोन तरुण सगळे सोबत निघाले. गावातली प्रायमरी हेल्थ सेंटर बंद होते. कुठं जावं मग? लोणारा सिव्हिल आहे, पण एक तास तरी लागेल. गाडी वेगात धावत होती, पण सरस्वतीबाईंचा श्वास एकदम हळूहळू मंदावलेलं शरीर सुन्न होतं. शुद्ध हरवत होती. आई, काहीतरी बोल गं. माऊली थांब, पोचतो. गावकऱ्यांची हाकाही अश्रूंनी दाटून गेलेली. लोणार सिव्हिल हॉस्पिटल. रात्री एक वाजून सतरा मिनिटांनी डॉक्टर एकच असलेला. झोपेतून उठवण्यात आला, पण सरस्वतीबाईंच्या नाडीची हालचाल थांबलेली. पाच मिनिटं तपासून डॉक्टरने डोकं हलवलं. वेळ निघून गेलेली आहे. हरिभाऊचा हात तिच्या कपाळावर गेला, पण ते कपाळ थंडगार झालं होतं. तिचे डोळे मिटलेले, पण डोळ्यातल्या शेवटच्या अश्रूच्या खुणा अजून ओलसर होत्या. पहाटे गावात बातमी पोहोचली, सरस्वतीबाई गेल्यात. आकाशातला रंगही जणू पांढरट निळसर झालेला होता. गावकऱ्यांचं काळीज दुःखात हळहळलं. सगळं पुन्हा पुन्हा त्याच वाक्यात येत होतं. सर्पदंश आणि एवढ्या वर्षाची माऊली गेली. तिच्या अंगात चटई टाकून पार्थिव ठेवण्यात आलं. कपाळावर कुंकवाची टिकली, तोंड मिटलेले, चेहऱ्यावर वेगळीच शांतता. एकेकजण येऊन नमस्कार करत होता, रडत होता. गावातलं वातावरण बदलत होतं. महिलांनी पूजेसाठी ठेवलेली हळद-कुंकू बाजूला ठेवलं. घरात चूल पेटली नाही. गावातलं देऊळही त्या दिवशी शांत होतं. गावात ज्योतिष दादा, वयोवृद्ध सर्पमित्र श्रीरंग काका आले. त्यांनी गावात साप पकडलेला असंख्य अनुभव सांगितले. पण कोब्राविषयी एक भीती होती. तो उगाच हल्ला करत नाही, स्वतःच्या असुरक्षिततेच्या भावनेनं तो दंश करतो. कोब्राविषयीचं वैज्ञानिक विश्लेषण. त्याचं विष न्यूरोटॉक्सिन प्रकारचं असतं. मेंदूच्या आणि स्नायूंच्या कार्यात व्यत्यय आणतं. फुफ्फुसाचं काम बंद पडतं, शरीर स्थिर होतं. तीस ते पंचेचाळीस मिनिटांत मृत्यू शक्य. अँटीव्हेनम नसल्यास काहीही करता येत नाही. सरस्वतीचं दुर्दैव, दंश होताच उपचार मिळाले असते तर ती वाचू शकली असती. पण गावात डॉक्टर नाही, सर्पदंशासाठी तात्काळ व्यवस्था नाही आणि या सगळ्यात एक जीव हरवतो.
सरस्वतीबाईच्या मृत्यूनंतर काही लोकांनी कुजबुजायला सुरुवात केली. सर्पदेव रागावला काय? तीन दिवसांपूर्वी तिनं देवळात दिवा लावला नव्हता म्हणे. गावात सर्पपूजनाचं विसरलं म्हणून हे घडलं. या अशा गोष्टी पसरायला लागल्या. एका घरात एक बाई रात्रभर झोपली नाही. तिला वाटत होतं साप तिच्या अंगातही दिसला. गावात वातावरण अस्वस्थ झालेलं होतं. सर्पदंश हा जीवशास्त्रीय प्रसंग आहे, तो दैवी शिक्षा नाही. आपण अंधश्रद्धेऐवजी सर्पदंशाची लक्षणे, प्राथमिक उपचार आणि अँटीव्हेनमचं महत्त्व समजून घ्यायला पाहिजे. सरस्वतीबाई गेल्यानंतरच गावात एक जागृती निर्माण झाली. अंधश्रद्धा मोडून काढायची आणि सत्याकडे पाहावे. घटना घडून गेल्यावर दोन दिवसांनी तालुक्याचे अधिकारी, आरोग्य अधिकारी आणि स्थानिक नेते गावात आले. कागदपत्रं पाहिली, नोंदी घेतल्या, काही फोटो काढले आणि आश्वासन दिलं, सर्पदंशासाठी प्राथमिक उपचार केंद्र करू, गावात अँटीव्हेनम उपलब्ध ठेवू, जनजागृती मोहीम राबवू. पण गावकऱ्यांनी यावर विश्वास ठेवला नाही. सामान्य माणूस मेल्यावर तुम्ही या जिवंतपणी कोण आलं होतं बघायला? बाई गेल्या म्हणून तुम्हाला आम्ही लक्षात आलो. हरिभाऊ गप्पच होते. त्यांचं काय बोलणं होतं? त्यांचं सगळं आयुष्य आता पोकळ झालं होतं. सरस्वतीबाई गेल्यानंतर तिचं घर उद्ध्वस्त झालं, पण गावासाठी तिचं अस्तित्व अमर झालं. गावात एक तुळशी वृंदावन उभारण्यात आलं. तिच्या नावानं माऊली स्मृती तुळस. दरवर्षी नागपंचमीच्या दिवशी तिच्या स्मरणार्थ गावात सर्पदंश जनजागृती कार्यक्रम होणार, असं गावच्या तरुणांनी ठरवलं. तिची छोटी सून, जी पूर्वी तिला समजून घेत नव्हती, आता तिच्या तुळशीजवळ रोज दिवा लावते. तिचा नातू, जो तिला आई आई म्हणत मोठा होता, आता तोच फोटो घेऊन शाळेत सांगतो, ही माझी माऊली होती, गावची पण. सरस्वतीबाईचा मृत्यू झोपेत झाला. शांतपणे नव्हे, तर शरीर थरथरत, विषाभोवती झुंज देत. पण तिचं आयुष्य त्यातून उठलेली एक साक्षात प्रेरणा होती. मेहनती, समर्पण आणि बोलता माणसांना जोडून ठेवण्याची ताकद. ती गेली, पण गावात एक जागृती मागे ठेवून गेली, जी मरणातूनही मोलाचं मौन शिकवण देऊन गेली. ही घटना ऐकून तुम्हाला काय वाटते याविषयी आम्हाला तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती प्रेस करा आणि अशाच येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा. धन्यवाद.